ए Babdya, बब्या, टिक्का लावाय चल, काजळ लावायची चल चल. ए हिरो, साऱ्यांनी लावलंय, तुझं काय मध्येच. चल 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 चल, काजळ लावाय चल चल चल. अरे चल चल चल, काजळ लावाय चल चल, काजळ लाव. साऱ्या साऱ्यांनी लावलंय, चल बब्या चल उठ, चल काजळ लावू, काजळ लावायचंय. चक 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 नाटक, ते बघ नाटक. उठ चल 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 लावणी. ब्राउनी लावलाय, शंभूने लावलाय, तू राहिलाय. चल चल, हा चल. कुठले नाटक कशासाठी पण. चल उठ, चल चल चल. नाही चल की छान दिसतं. आणि नजर लागत नाही बाब्या, बाबड्या बाबड्या, नजर लागत नाही. उठ चल चल. कशाहून बी रुसायचं. बघ बरं हे शंभू बघ, बघ कसला क्यूट दिसतोय शंभू आता, बघ <laughs> कसा दिसतोय बघ. चल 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 पटकन चल चल चल, उठ उठ उठ, चल चल. बघ ब्राउनी पण, ब्राउनी कशी क्यूट दिसती Babdya. चल चल चल, हा चल. मग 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 साप देतो खेळायला बब्या. गार्डन पण उघडून देतो आणि साप पण देतो तुला खेळायला. चल. कसलंय अवघड खेळ आहे सारा या पोराचा. ऐक ना, साप आणि गार्डन दोन्ही पण देतो, लगेच देतो. चल उठ चल, उठ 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 उठ, चल Babdya चल की. ह्याला नादी लावतो बरं का आता. नाही नाही अगोदर बब्या <laughs> चल उठ उठ चल. अगोदर काजळ लावायचं, मग तुला गार्डन उघडून देणार. हा चल चल उठ चल. नाही नाही तू काही कर, तो काल खोटं बोललास मला, भांडणं करत नाही काय करत नाही म्हणत होता तू काल. सारा बोलला ना, आज तू करायचं तेच केलंस. तू कितीही काय कर.
आणा हो पटकन त्याला.
चल उठ
लय नखरे असतात बाप लेकाचे.
चल उठ. ते बघ कसं म्हणतंय, तू बोलवर त्याला
ये चल बाबू, चलो मम्मा बोलती.
Babdya. तो तो बघतोय हा.
येऊ का मग? मी आले तर फटकन देईन.
येऊ चल ये उठ चल. नाही म्हण, नाही म्हणतय.
येऊ का?
ये म्हणाव, ये ये म्हणाव, ये म्हणाव. <laughs> ते कसं लांबतंय. चल की उठ. आव का आव Babdya. हा तिथं नाही जागा जायला आतमध्ये, तिकडं तिकडं नाही जाता येत तुला. काय करायचं, कुठे रे? चल, अगोदर काजळ लावायचं मग खेळायला जायचं. चल चल उठ, चल Babdya, चल की Babdya. नाही उघडून देत जा. बरं चल देतो, साप देतो तुला, तू खेळाय चल. चल इकडे इकडे इकडे, चल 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 ये इकडे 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 देतो चल. ये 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 ये
टाकून टाकला तिला म्हणलं सोड सोडून दे मला दिवसभर थांबून तिला म्हणलं
नाही म्हणलं त्या घरी कुठं असतात कामाला करतात म्हणजे.
ये. धर त्याला, लाव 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 लाव.
ए
फसून आणलंय त्याला, साप देतो म्हणून आणला होता त्याला.
आजोबाई छप्पा बघायचे म्हणून आलायस तू. आणि तुला लजे बिजे आहे का नाही ते छप्पाचे किती आरी जातो. एवढं शपू बघतात का फुशी बाबाला? एवढं आवडलं तुला फुशी बाबा? गदव आजी नुसती करायचं. डोळा मारू नकोस, मस्का मारतो मला कळतं. ऐक अजून बोलायचं राहिलंय माझं. नाही काय ए बघ, मी सांगितलं फुशी बाबाच्या नादी लागू नकोस.
लाव त्याला काजळ लाव, लाव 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 लावून घे काजळ.
हम्म काय फुशी बाबाच्या नादी लागतो तू? एवढा आवडलाय?
शहाणपणा करते ते.
अरे थांब जरा.
<laughs>
ए बबी,
हम्म.
एवढं शाप आवडला का तुला? मी सांगितलं ना फुशी बाबा तो जिवंत नाही, खोटा फुशी बाबा आहे. हा कळत नाही का मम्मानी छुंगितलेले तुला?
Babdya त्याला काय एवढं नाद लागलाय?
ऐक ना बबी, बबी ऐक ना बबी, ऐक ना मम्मा, एक दोन मिनिटं थांब. काय प्रॉब्लेम आहे का? नाही. मग मम्माची काय ऐकत नाही बाळ. पळायचं तर लय पडतंय पहिले असं. बरं ठीक आहे, बरं गाई गाईचं गाई गाई आम्ही म्हणाव सगळ्यांना गाई गाई करू, पण आम्ही गाई गाई करणार नाही.
हम्म तू शहाणा,
ते बघ ते बघ.
सोड त्याला, सोड.